भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन, संयोजकांनी दिली माहिती.
भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त ड्रीम फाउंडेशन, डॉक्टर कलाम कौशल्य विकास केंद्र, बसव संगम शेतकरी गट व स्वयं शिक्षा एज्युकेशन फाउंडेशन जुळे सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते पाच या वेळेत संस्कार क्रांती ज्ञानसत्र अंतर्गत व्याख्यान, भाकरी फॅक्टरीचे उद्घाटन, डॉक्टर कलाम राष्ट्र उभारणी पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संयोजक काशीनाथ भतगुणकी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सत्तावीस तारखेला डॉक्टर कलाम सरांच्या प्रेरणेतून, त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त होय भारत जागतिक महासत्ता होणारच या विषयावर जाहीर व्याख्यान हुतात्माला आपण आयोजित केले. यामध्ये अब्दुल कलाम सरांसोबत डीआरडीओमध्ये काम केलेले डॉक्टर अशोक नगरकर आपलं अभ्यासपूर्ण विषय मांडणी करणार आहेत. त्याचबरोबर मागच्या दोन तीन वर्षापासून आपण जे सोलापूरची मार्केटिंग करतोय, त्यातनं आम्हाला एक नवीन उद्योग सध्या सापडला. त्याला आम्ही सोलापुरी भाकरीची फॅक्टरी असं नाव दिलंय. आम्ही धाडस करतो जरा भाकरीची फॅक्टरी म्हणून. गरम बाजरी, ज्वारी, नाचणीची भाकरी हातावरची, ह्याच्या ऑर्डर आम्हाला लाखोंनी आहेत. सध्या सोलापूर शहरामध्ये आहेत, अनेक केंद्र काढतो, हॉटेलचे आहेत. तर आम्ही धाडस करतो की फॅक्टरीचं उद्घाटन सोलापूरला करतोय. त्या माध्यमातून लग्नातल्या असेल, गरम भाकरी, कडक भाकरी सगळीकडे मिळतात, तर जवळपास पाच सहाशे महिलांना रोजगार मिळेल. आपण सात गुंठ्यामध्ये धुळे सोलापूरला केंद्र काढतोय.